नाशिकमध्ये अपॅल कंपनीचे बनावट पार्ट्स विकणाऱ्या दुकानदारांवर कारवाई, 7.17 लाखांचा मुद्देमाल जप्त. नाशिक शहरातील सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील मोबाईल विक्रीच्या चार दुकानांवर ॲपल कंपनीचे बनावट ॲक्सेसरीज विक्री केल्याप्रकरणी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने धाड टाकली आहे. या कारवाईत एकूण 7,17,300 रुपये किमतीचा बनावट माल जप्त करण्यात आलाय. अर्जदार कुंदन गुलाबराव बेलोशे यांनी पोलीस आयुक्तांना लेखी अर्जाद्वारे कळवले होते की एमजी रोड परिसरातील काही दुकानदारांकडून ॲपल कंपनीच्या नावाखाली बनावट ॲक्सेसरीजची विक्री होत आहे. अर्जाच्या आधारावर पुढील तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडे सोपवण्यात आला. गुन्हे शाखेच्या पथकाने एमजी रोडवरील पुढील चार दुकानांवर कारवाई केली आहे. यामध्ये मनीष टेलिकॉम मालक हरदाराम राजाराम चौधरी याच्याकडून 3,38,400 रुपये किमतीचा बनावट माल जप्त करण्यात आलाय. तर ओमसाई मोबाईल मालक हुकुमसिंग मोहनसिंग राजपूत यांच्याकडून 2,16,400 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आलाय. मातोश्री मोबाईल मालक मुकेश चेलाराम प्रजापती यांच्याकडून 64,500 रुपयांचा बनावट माल जप्त करण्यात आलाय आणि मा अंबे मोबाईल मालक हितेश पांचाराम बौधरी यांच्याकडून 68,000 रुपये किमतीचा बनावट माल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत बनावट iPhone accessories, mobile battery, back panels आणि मोबाईल कव्हर यांसारखी उत्पादने जप्त करण्यात आली आहे. दुकान मालकांनी कोणतेही अधिकृत परवाने न घेता ॲपल कंपनीच्या उत्पादनांची नक्कल करून विक्री केली होती. यामुळे कॉपीराईट कायद्याच्या कलम 51 आणि 63 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही महत्त्वपूर्ण कारवाई नाशिक शहरातील माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.